जैन महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांचे नगरमध्ये स्वागत. लवकरच शहरात समाजातील युवक, व्यापारी आणि उद्योजकांसाठी मेळाव्याचे आयोजन. ललित गांधी. जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाचे राज्यमंत्र्याचा दर्जा असलेले अध्यक्ष ललित गांधी अहिल्यानगरमध्ये आले होते. नगरच्या रेल्वे स्थानकावर त्यांचं सकल जैन समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. ते गोवा निझामुद्दीन एक्सप्रेसनं रविवारी तेवीस मार्च रोजी सकाळी साडेसात वाजता अहिल्यानगर रेल्वे स्थानकात दाखल झाले होते. त्यांचं स्वागत करण्यासाठी समाजबांधव आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व युवकांनी मोठ्या जोशात आणि जल्लोषात हर्ष हर्ष जैन जैन म्हणत ललित गांधी यांचं स्वागत केलं. भारतीय जनता पार्टीच्या जैन प्रकोष्ठचे प्रदेश सचिव आणि मध्य रेल्वे मुंबईच्या सल्लागार समितीचे सदस्य सुदर्शन डुंगरवाल यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सकल राजस्थानी युवा मंच ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष धनेश कोठारी, बडीसाजन ओसवाल युवक संघाचे अध्यक्ष रुपेश पारख, सकल राजस्थानी युवा मंच ट्रस्टचे अध्यक्ष संदेश मुनोत, राहुल मुथा आदी उपस्थित होते.
समाजाच्या प्रमुख मागण्या आमच्या धार्मिक अधिकारांची सुरक्षा, आमचे साधू संत जे विहार करतात पायी त्यांच्या विहारामध्ये सुरक्षा व्हावी, त्यांच्यासाठी विहारधामाचं निर्माण व्हावं, ज्या आमच्या धार्मिक पाठशाळा चालतात त्यामध्ये आधुनिकीकरण व्हावं आणि पाठशाळांचं सक्षमीकरण व्हावं, आमचे प्राचीन मंदिर तीर्थक्षेत्र आहेत त्यांचं जीर्णोद्धार व्हावा, या धार्मिक अधिकाराच्या प्रमुख मागण्या आहेत. याबरोबर सरकारने या सगळ्या मागण्या त्यांच्या महामंडळाच्या उद्देशामध्ये समावेश केलेल्या आहेत. याबरोबर समाजासाठी समाज भवन निर्माण, उपाश्रय निर्माण अशा सुद्धा योजना यामध्ये समावेश केलेल्या आहेत. या सगळ्या योजना समाजापर्यंत पोहोचवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं यासाठी आमचे जे युवक टीम आहेत पूर्ण नगरची, हे सगळे येणाऱ्या काळामध्ये अगदी ताकदीनं काम करतील आणि या योजना यशस्वी करतील याचा मला विश्वास आहे.
ललित गांधी हे आजपासून अहिल्यानगर, नाशिक, अकोला, अमरावती, नागपूर अशा दौऱ्यावर असून त्यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात अहिल्यानगरपासून केली. रेल्वे स्टेशन येथील जैन मंदिराला भेट देऊन त्यांनी भगवान महावीरांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते राहुरीकडे रवाना झाले. राहुरी इथं अहिल्यानगर जिल्हा व्यापारी अधिवेशनाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की समाजाच्या सर्वसमावेशक उन्नतीसाठी आपण प्रयत्नरत आहोत. जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या माध्यमातून समाजातील युवा वर्गाला होतकरू युवक होतकरू युवक युवती आणि उद्योजक आणि व्यावसायिकांना त्याचा लाभ व्हावा असा आपला प्रयत्न राहील. त्यासाठी समाजातील युवकांनी एकत्र येऊन युवा मंचाच्या माध्यमातून समाजाची वज्रमूठ बांधावी असं आवाहन त्यांनी केलं.
भाजपा प्रणित महायुती सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली जैन समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी या महामंडळाची स्थापना केलेली आहे. अध्यक्ष या नात्यानं या महामंडळाच्या विविध योजना, सोयीसुविधा आणि प्रकल्प यांची माहिती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण महाराष्ट्रभर फिरत आहोत, समाजाचं प्रबोधन करतोय. महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच आपण अहिल्यानगरमध्ये आलोय. अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यातील जैन बांधवांचा मेळावा या महिन्यात घेण्याचं नियोजन सुरू आहे. जैन समाजाच्या धार्मिक अधिकारांची सुरक्षा, जैन साधू संत साध्वी आजन्म कोणत्याही वाहनात बसत नाहीत, पायी प्रवास करतात, त्यांच्या प्रवासात त्यांची सुरक्षा, धार्मिक पाठशाळा, समाज मंदिरं, तीर्थक्षेत्र यांचं आधुनिकीकरण व्हावं यासाठी युवक युवती पुढे येऊन एकजुटीने काम करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सरकारनं जैन समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. ह्या महामंडळाच्या योजना, याचे उद्देश, याची माहिती समाजातल्या सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी माझा महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे. त्यात अहमदनगर जिल्ह्यामध्ये या महामंडळाची स्थापना झाल्यानंतर प्रथमच मला येण्याची संधी मिळाली. आज राहुरीमध्ये या संदर्भात एक मोठा मेळावा होतोय. राहुरीला जाण्यासाठी आज अहिल्यानगरमध्ये मी आलेलो आहे आणि अहिल्यानगरसाठीचा एक स्वतंत्र कार्यक्रम येणाऱ्या महिन्यामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात येतोय. त्यामध्ये समस्त जैन समाजाला एकत्रित करून या महामंडळाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सरकारचा जो सहभाग आहे जैन समाजाच्या विकासासाठी त्याची माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.